10 जुलैला जयसिंगपूरमधील सुनीता केरीपाळ यांच्या घरात चोरी झाली होती. गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या 12 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कसबा बावड्यातील शुगर मिल परिसरात सापळा लावून राजीव महादेपल्ली या आंध्र प्रदेशातील चोरट्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 35 तोळे सोनं आणि 2 किलो 385 ग्राम वजनाचे चांदीचे दागिने तसंच रोकड असं सुमारे 37 लाखांचा ऐवज जप्त केला.
जयसिंगपूर इथल्या BSNL क्वार्टर्समधील तिसऱ्या मजल्यावर सुनीता केरीपाळे राहतात. 10 जुलै 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या घरात चोरी झाली. अज्ञात चोरट्यांनी बेडरूममधील सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरून नेली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करत होतं. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन पथकं चोरट्यांच्या शोधासाठी पाठवली होती. उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाकडून तपास सुरू असताना त्यांना CCTV footage आणि तांत्रिक माहिती मिळाली. तसंच अंमलदार महेश खोत आणि महेश पाटील यांना एका बातमीदाराकडून संबंधित चोरटा कसबा बावड्यातील शुगर मिल परिसरात वावरत असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून आज संशयित राजू महादेपल्ली या चोरट्याला ताब्यात घेतलंय.
त्यांची व्हिडिओ अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो Kolhapur मध्ये कसबा बावडा या ठिकाणी Kolhapur रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली. त्यांची वय 46 इयर्स आहे. राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे 35 तुले सोना आणि 2.5 किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम 36 लाखची सुमारास आहे. आरोपीची अजून पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.
या परप्रांतीय चोरट्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण तक्रारीत 17 लाखांचे दागिने आणि रोकड गेल्याचं सुनीता केरीपाळे यांनी सांगितलं होतं. प्रत्यक्षात दुपटीपेक्षा अधिक म्हणजे सुमारे 37 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड महादेपल्ली याच्याकडे सापडली आहे. अवघ्या 12 तासात या घरफोडीची उकल केल्याबद्दल केरीपाळे कुटुंबियांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचा सत्कार केला. ही कारवाई लखन पाटील, संजय कुंभार, सागर माने, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, संजय हुंबे, प्रकाश पाटील, सागर चौगुले, राजेश राठोड, राजेंद्र वरंडेकर, अनिल जाधव यांच्या पथकानं केली.